बाबासाहेब आंबेडकरांचा दीपक भाई आप संघर्ष करो, दीपक भाई आप संघर्ष करो.
ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा, भारतीय संविधानाचा. शीतल तेजवानी पार्थ पवारवरती अॅट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. शीतल तेजवानी पार्थ पवारवरती अॅट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. जय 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 भीम. अरे जय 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 भीम. अरे राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. राज्य सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अजित पवार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
कोरेगाव पार्क इथली 45 एकर जागा 44 एकर महारवतनाची जागा ही पार्थ पवाराच्या कंपनीने विकत घेतलेली. असं समजतंय की काल हा व्यवहार रद्द करण्यात आला, तर यावर तुमची भूमिका आता काय असेल?
नाही, व्यवहार रद्द करण्यात आला हा प्रकार वेगळा झाला. महार वतनची जमीन आम्हाला दिली का हाच आहे. याच्यावर ऑलरेडी 12 एकरच्या नावाखाली बॉटनिकल काहीतरी इथं गार्डन म्हणून अतिक्रमण आहे, ते अतिक्रमणच आहे. कारण त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली महार आडुळाची जमीन आहे, महार वतनाची जमीन आहे, म्हणून जाणीवपूर्वक तिथं 12 एकरला अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. आणि हा व्यवहार होईल नाही होईल त्याचा भाग वेगळा झाला, पण आम्हाला न्याय कधी मिळणार? हे जे इथे 271 गायकवाडांचे वंशज जे आहेत लढत आहेत, त्यांचा हक्क कधी मिळणार? तर त्याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही. याच्यामध्ये दुर्दैव आहे की सरकारचा ताकद वापरून त्या ठिकाणी ही जागा बळकावण्याचा प्रयत्न केला. हे दलित आहेत, आजचे बौद्ध आहेत, हे आमचं काहीच करू शकत नाहीत या उद्देशाने या ठिकाणी ही जागा बळकवलेली आहे. आणखी या आमच्या महार समाजाच्या बांधवांना किती वर्ष संघर्ष करावा लागणार आहे? हीच वेळ आहे की हे व्यवहार वगैरे मातीत घाला, आम्हाला तुम्ही नावाव केलं हे जाहीर करा, ती जमीन आमच्या ताब्यात द्या. महार वतन निर्मूलन जो बाबासाहेबाचा संकल्प होता त्या माध्यमातून आम्हाला ही जमीन द्या, आम्ही कॉर्पोरेट उभा करू, आम्ही त्या ठिकाणी करोडपती आम्ही व्हायलाच जमत नाही का? म्हणजे आजही किती भयंकर अस्पृश्यता आहे की आम्ही करोडपती व्हायचं नाही, आमचा कोणतरी गायकवाड धरायचा, 500 रुपये त्याच्या खिशात घालायचे आणि ती कोण बाई तेजवानी, शीतल तेजवानी, तिची चौकशी करा ना, तिची प्रॉपर्टी जप्त करा.
त्यांनी कुठं कुठं किती त्यांनी कुठं कुठं फसवणूक करून जमिनी बळकावल्यात.
2007चं ॲग्रीमेंट दाखवून फसवणूक केलेली आहे ती.
हे स्कॅन्डल कुणाचं आहे? तिचा आका कोण आहे? तिचा प्रमुख कोण आहे? कुणाच्या तरी बळावर ती जमिनी बळकाय निघाली ना. पार्थ पवार सारख्या तिथल्या असणाऱ्या त्या दिग्विजय सारख्यांना इथं व्यवसाय आणण्यासाठी जर खोटे डॉक्युमेंट करून हे सगळेजण मिळून जर स्कॅम करत असतील तर तिच्या पाठीमागं कुणाचा तरी हात आहे. आणि ही दलितांची जमीन हिसकावली म्हणून तिच्यावर ते ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बरोबर.
ही जी सगळी वरवरची कारवाई आहे आणि ही कारवाईतून त्यांच्यावर काही होणार नाही. आता आम्हाला कळतंय की 300 कोटी घेऊन शीतल पळून गेली विदेशात.
बरोबर.
विदेशात गेली का तुम्ही मारून टाकली? म्हणजे तुम्ही तिला आता कायमस्वरूपी गायबच करणार. हा मुद्दा मार्गी लावण्यासाठी तिला आणणारच नाही पुढं. एकीकडं म्हणताय की व्यवहार रद्द करण्यासाठी 21 कोटी रुपये भरावे लागतील. अरे पण तुमचा व्यवहारच बेकायदेशीर आहे ना, तो कायदेशीर कुठं आहे? म्हणजे तुम्हाला हा व्यवहार सुद्धा येणाऱ्या काळात भिजत गोंगडं ठेवून ही कायदेशीर प्रक्रियात आमची जमीन दाबायची का, असा सुद्धा संशय या ठिकाणी निर्माण व्हायला लागलाय. फाडून फेका ते. आणि कुणाच्या आशीर्वादाने झालंय हे? असणारं कलेक्टरच्या आशीर्वादाने झालंय. कुणाला सांगता तुम्ही याचे 21 कोटी भरा, या कलेक्टरचे घरं जप्त करा, हे रजिस्ट्रीवाल्यांचे जप्त करा. रजिस्ट्री डोळे झाकून केली का काय? वंशावळी नाहीये कुणाचा, त्या ठिकाणी 271 जणांच्या नातेवाईकाच्या सह्या नाहीत. एक 500 रुपये दिलेला माणूस उभा केला जातो आणि रजिस्ट्री बनवली जाते सर्रासपणे महाराष्ट्रात. हे कुणामुळे घडलंय? महसूल मंत्री गप्प काय? महसूल मंत्र्याचा किती रोल आहे याच्यात? मुख्यमंत्र्याचा रोल किती आहे? का ते कारवाई करत नाहीत? खुशाल क्लीन चिट देताय तुम्ही, तिघा जणांवर गुन्हा दाखल करताय आणि त्या पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही, त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही कोणती असणारी न्यायाची भूमिका आहे? त्याचे सगळ्यात जास्त शेअर होल्डर आहे आणि बिनलाजासारखं म्हणायचं माझ्या पोरांनी काय व्यवहार केला आम्हाला माहीत नाही. एवढी दूध कुळे का महाराष्ट्रातली जनता? तुमची बोबडी वळायला लागली बोलताना, तुम्ही खोटा बोलताय आणि पोराला पाठीशी घालताय. तुमचेच खासदार, तुमचेच आमदार, तुमचेच नातेवाईक हेच बरं लुटायला पुढे. आणि आता कुटुंब एकत्र झालंय, सुप्रियाताई सुद्धा म्हणतायत माझा बादचा का काय असं करू शकत नाही. आणि मग हा काय उद्योग केला? येऊन भेटा ना आमच्या या पीडितांना, येऊन भेटा, बघा त्यांच्याकडले डॉक्युमेंट. हे बंद झालं पाहिजे. राज्यभर मी आव्हान करतो या भूमीतून उभं राहून, आमची जमीन आहे. हे बाजूला मी टावर बघतोय, कुणाचं ट्रम्प टावर नाव आहे, कुणाचं त्याला विचारला तर तो बी काहीतरी वेगळाच मालक आहे, चेचलानी फाचलानी वाणी चाचलानी वान काहीतरी तेजवानी. अरे असे लोक आले कुठून? ही जर इतिहासात गेला तुम्ही नोंदी जर बघितल्या तर इथं माळी समाजाची जमीन आहे, मराठा समाजाची जमीन आहे, 12 बलुतेदारांची जमीन आहे. का 12 बलुतेदाराचे टावर उभा राहू नयेत? का माळी टावर उभा राहू नये? का मराठा टावर उभा राहू नये? का बौद्ध टावर उभा राहू नये? हे कोण आहेत? हे ट्रम्प टावरवाले, हे तेजवानी हे कोण आहेत? हे म्हणजे सर्रा म्हणजे एकीकडं तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर हैदराबादच्या गॅजेटमध्ये गेलात आणि तिथल्या नोंदी काढून तुम्ही आरक्षण कायम केलं, तो मुद्दा वेगळा आहे. पण माझं म्हणणं ह्या नोंदी काढा ना मग 1800च्या काळातल्या, त्या द्या ना 12 बलुतेदारांना.
बरोबर.
हा लढा फक्त महारवतनचा नाही, हा लढा समग्र 12 बलुतेदार आणि पूर्वाश्रमीच्या महारांचा आहे. काय या जमिनी आमच्या सगळ्या तुम्हाला उच्च टावर दिसत आहेत, हे कोण रॅकेट आहेत? प्रत्येक शहरामध्ये हे एका समाजाचे लोक, या तेजवानीच्या समाजाचे लोक, माझा थेट आरोप आहे, या शीतल तेजवानीच्याच समाजाचे लोक जमिनी कसा काय बळकावतात, हे कसं काय जमिनी घाशात घालतात गरिबांच्या? कवडीमोल भावामध्ये तुम्ही जमिनी विकत घेता, ते बी खोटे व्यवहार करता, इथून तिथून साखळी आहे. जर याच्यामध्ये व्यवस्थित चौकशी केली तर व्यापम घोटाळा जो मध्य प्रदेशचा आहे तशा पद्धतीची साखळी एक दोन जणांचं काम नाहीये. हे हिस्से कुठं कुठं जात आहेत? Not a joke. 43 acre जमीन 1800 कोटीची जमीन आहे का? एखादा कोटी आमच्याकडे आला म्हणजे चालणार नाही. आमच्या समाजाने करोडपती व्हायचंच नाही. त्याच्या मिळालेल्या जमिनी एक तर मृत, गायरान मिळालं मृत, महारवतन मृत, त्या विकायच्या नाही, त्याचा व्यवसाय करायचा नाही आणि त्याचा विक्रीचा त्या ठिकाणी अधिकार नसताना तुम्ही व्यवहार करता कसा? सगळे जबाबदार आहे, महसूल मंत्र्यापासून, कलेक्टरपासून, हे उपमुख्यमंत्री अजित पवारपासून, पार्थ पवारपासून, सगळे ते शीतल तेजवानीपासून या सगळ्यांना वाचवण्यासाठी त्या शीतलचा बळी दिला जाईल. तिचं झालं तर हत्याकांड सुद्धा होऊ शकतंय. तिला ताब्यात घ्या तात्काळ, तिच्या प्रॉपर्ट्या जप्त करा, आमची नुकसान भरपाई द्या, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. आणि या तत्वावरती सगळ्या महाराष्ट्रातल्या महार वतन जमिनी ज्या ज्या ताब्यात आहेत 12 बलुतेदारांच्या, त्या सगळ्या जमिनी आम्हाला परत द्या. ही आज आमची या ठिकाणी मागणी आहे. आज मी भेट द्यायला आलोय, पीडिताची माहिती घेतली. जर लवकरात लवकर त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, यांना ताब्यात घेतलं नाही, अटक झाली नाही, आमची नुकसान भरपाई फसवणूक जर भरून दिली नाही तर त्या ठिकाणी आम्ही हे बॉटनिकल गार्डनचं सुद्धा आरक्षण हटवावं ही सुद्धा आमची मागणी आहे. 12 एकर सुद्धा आमची आहे. म्हणजे जिथं महार वतन आहे तिथंच तुम्ही सरकारी हे टाकता काय, आरक्षण टाकता? त्या आमच्या जमिनी आहेत तिथं आरक्षण चालणार नाही. आम्हाला व्यवसाय करायचा, आम्हाला सुद्धा आमच्या पाया उभा राहायचं आहे. आम्ही किती दिवस खितपत पडायचं? आणि म्हणून ह्या जुन्या नोंदी काढून राज्यव्यापी आम्ही या ठिकाणी लढा उभा करणार आहे. लवकरच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा या सगळ्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन छेडणार आहे.
तुम्हाला कधी माहिती झालं की हे जागेचं व्यवहार झाले?
आम्हाला हे 6 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजता हे प्रकरण झी 24 तासनी उजेडात आणलं. त्यानंतर कळालं आणि पार्थ पवारचं त्याच वेळेस समजलं. हे सत्ताधारी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारावर, संविधानावर हे करतात, चुकीचं आहे आणि हे आमचे महारवतनावर अक्षरशः अत्याचार आहे.
आणि हे ज्यावेळेस झी 24 तासनी उजाळ्यात आणलं, पार्थ पवारचा व्यवहार रद्द झाला. त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. आमची वतनाची जमीन आमच्या सगळ्या महार ग्रामस्थांना आमच्या नावावर झाली पाहिजे.
आता हे व्यवहार रद्द झाले म्हणतात, मग आता तुमची पुढची मागणी काय असेल याच्यासाठी?
संघर्ष
याच्यावरती जे काही शासनाचे जे काय ताबे आहेत ते पूर्णपणे अनलिगली आहे. कारण त्याच्यामध्ये पूर्वीपासून आम्ही ऐकत आलो आहे की जेव्हा कधी आम्ही आतमध्ये जाऊ त्यावेळेस ते आम्हाला सरळ सरळ शासनाचे ताबे, तुमची जमीन नाही आहे. तर ते माझं असं मत आहे की जर पूर्वी महार वतनदार असतील तर शासन कसं काय आलं आहे, आणि जर आम्हाला जर कसायची जर तयारी असेल तर तुमची तयारी का नाही आम्हाला द्यायची? कारण तुम्ही आम्ही जेव्हा जाऊ त्यावेळेस तुम्ही आम्हाला बोलता की ही शासनाची जागा आहे, मग याच्यावर सुद्धा आम्हाला काहीतरी तुमचा उपाय पाहिजे.
आम्हाला गेटच्या असं जाऊन देत नाही,
कारण आम्हाला याच्यावर ताबा पाहिजे, प्रॉपर्टी कार्डवरती सगळे महारवतन आले पाहिजे.
किती धक्कादायक आहे की यांना गेटच्या आतमध्ये जाऊ दिलं जात नाही.
गेटच्या आत जाऊन देत नाही.
हे कोण आहेत लोक अडवणारे? त्यांचा काय अधिकार आहे?
हो.
ते आमची जमीन आहे, त्याच्यात गेटच्या आत सुद्धा जाऊ शकत नाहीत. हे गेटला अडवणाऱ्या लोकांना बाहेर काढा. हे कोण आहेत, का अडवतायत? तुमच्या बापाची जागा नाही. सरकार कोणत्या हक्काने म्हणू शकतं की आमची जमीन आहे? बावनकुळे जर म्हणत असेल आमची जमीन आहे तर त्याच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई करा. कसं काय म्हणू शकता तुम्ही सरकारची जमीन आहे? काय पुरावा आहे तुमच्याकडं? जमीन आमची आहे आणि गेटवर बसलेले कोण भामटे आहेत? त्यांना हाकला, नाहीतर मग वेगळी चळवळ आम्हाला चालवावं लागेल. त्यांना पटकन बाजूला केलं पाहिजे. हे सुद्धा आव्हान आहे माझं. इथल्या पोलीस कमिशनरला सुद्धा आव्हान आहे, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आव्हान आहे, गृहमंत्र्याला सुद्धा आव्हान आहे की हे गेटवर बसलेले लोक कोण आहेत? मग हेच लोक शटिंग लावून देणार का सगळ्याची? जमिनी कशा मिळवायच्या, काय मिळवायच्या? भांडवलदारासाठी ताबा मारून बसलेत का हे सरकारचे लोक? भांडवलदारासाठी बसलेत का? शीतल तेजवानी सारख्यासाठी बसलेत का? कुणाच्या आशीर्वादाने बसलेत? या सगळ्यांच्या असणारी चौकशी झाली पाहिजे आणि कलेक्टर सुद्धा याच्यामध्ये मेन आरोपी केला पाहिजे. कलेक्टरने खेळ केला हा सगळा, त्या कलेक्टरची चौकशी झाली पाहिजे आणि संपत्ती जमा करून 21 कोटी या अधिकाऱ्यांचे जमा करून भरले पाहिजेत. त्याशिवाय हे ठिकाणी येणार नाहीत. सोपं वाटलं या दलितांच्या जमिनी लाटणं, हे आम्ही खपवून घेणार नाहीत.
प्रत्येक ठिकाणी महारवतनाची जागा जेव्हा बळकवली जाते तेव्हा कुठला नाही कुठला खासदार किंवा आमदार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तुमचं काय म्हणणं?
सगळ्या जमिनी नेत्यांनी लुटल्यात आणि म्हणून हे गप्प आहेत. त्यांना माहित आहे पार्थ पवारवर आज आम्ही कारवाई केली की उद्या हे आमचं सुद्धा बाहेर काढतील. हे यांच्यातले यांच्यात वाचवा वाचवी चालू आहे. बावनकुळे धुतल्या तांदळाचे नाहीत, फडणवीस धुतल्या तांदळाचे नाहीत. ह्या सगळ्यांनी असणारं या ठिकाणी कुठं ना कुठं त्यांच्या आशीर्वादाने लुटमार केलेली आमच्या जमिनीची.
आज तुम्ही गायरान जमीन आमच्या ताब्यात आहे तर तिथं सौर ऊर्जा प्रकल्प टाकताय बावनकुळे, म्हणजे ती जमीन आमची पासाभर आहे तर ती हिसकावताय आणि ही आमची हक्काची जमीन आहे तर याच्यावर सरकारचे आरक्षण टाकताय. आरक्षण नसलं तर तुम्ही बिल्डरला विकताय. काय मिळतं आणि काय करणार तुम्ही याचं?
नाही, तुमच्या सगळे म्हणजे किती लोकांच्या नावावर ह्या जागेच्या म्हणजे सातबारा?
सत्तेच्या बळावर चालू आहे.
टोटल 1 ते 26 हिस्सेदार आहेत. त्यांचे बाकीचे जेवढे कोण वारस असतील 300-400 कोणी, तर या सगळ्यांची प्रॉपर्टी कार्डावरती नोंद झाली पाहिजे लिगली. आणि आमच्याकडं त्याच्यासाठी 1800चे पुरावे देखील आहे की त्यांचं जर म्हणणं असं असेल की हे अनलिगली यांचं काही नाही, तर आम्ही तयार आहोत सर्व पुरावे घेऊन तुमच्यासोबत आम्ही त्यांच्याशी भांडणं करायलाही तयार आहे त्या बाबतीत.
अहो पण इतर रजिस्ट्र्या ज्या होत्यात कलेक्टर ऑफिसमध्ये खरेदी खत होतात तिथं पूर्ण वंशावळच्या सह्या लागतात ना, मग इथं काय एकच चालतो आप्पा? इथं का बरं वंशावळ उभा केली नाही? बेकायदेशीर खरेदी खत करताय तुम्ही, उघड उघड इथं बेकायदेशीर खरेदी खत झालंय, त्यांच्या वंशावळी पुढं आणल्या नाहीत आणि त्याला व्यवहार मानता. जो व्यवहारच कायदेशीर नाही तो व्यवहार नावाचा शब्द कसा होऊ शकतो? तो बेकायदेशीर आहे, त्याच्यामुळे तो व्यवहार नाही. उलट मला तर डाऊट असा यायला लागला की या व्यवहाराच्या नावाखाली या जमिनीचं कोर्टात भिजत गोंगडं ठेवतेत की काय, हा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून आमची भूमिका आहे की आत्ताच्या आत्ता तात्काळ आमच्या महारवतनचा जो जमिनीचा मुद्दा निर्माण झाला आहे त्या ठिकाणी तो मुद्दा या ठिकाणी मार्गी लावावा. आणि महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांना आव्हान करतोय की जिथं जिथं महारवतनाच्या जमिनी असतील, जिथं जिथं ताबे मारलेले असतील त्या जमिनी काढा, भू अभिलेखाकडे जाऊन बसा, त्याचे डिटेल घ्या आणि आपल्या जमिनीवरती कुणाचे ताबे असतील तर ते आम्हाला सांगा, आम्ही त्यामध्ये मदत करू. आणि जर तुमच्यामध्ये धमक असेल तर डायरेक्ट असणारा ताबा घ्या, कोर्टात जाऊ नका, डायरेक्ट घुसा आणि तुम्ही ताब्यावर बसा. कोणताच मायचा लाल तुम्हाला रोखू शकत नाही, कारण त्यांच्याकडे फक्त सत्ता, जात आणि जातीची मस्ती याच्या पलीकडे काय नाही. आमच्याकडे कागदपत्र आहे, आमचा हक्क आहे आणि त्यांच्याकडे काहीच नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या वतनदारांना सांगतो, ज्यांच्याकडे वतन जमीन आहे, जर तुमची जमीन ताब्यात घेतली असेल तर काही मागं पुढं न बघता डायरेक्ट कब्जा मारा, कोर्टात सुद्धा जायची गरज नाही, हे माझं आव्हान आहे.